साहेब महाविकास आघाडीमध्ये माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी बॉम्ब टाकला आहे त्यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीच्या जागा वाटपात आलेला धोल यामागे काही षडयंत्र आहे का अशी त्यांनी शंका किंवा संशय उपस्थित केले त्यांचं असं म्हणणं की जे जागा वाटप दोन दिवसात व्हायला हवं होतं त्यासाठी वीस दिवस लाभले गेले आणि यात सगळा घोळ घातला गेला वेळ वाया घालावला हे वा आमच्या सगळ्यांचंच म्हणणं आहे की जागा वाटपाची प्रोसेस ज्या पद्धतीनं लांबवली गेली लांबली गेली त्याची गरज नव्हती आणि ती का कोणामुळे आणि कशी लांबली हे बहुतेक विजय वडेट्टीवारांना माहीत असावं माननीय शरद पवार साहेब असतील जयंतराव पाटील असतील आम्ही सगळे असू शिवसेनेचे शेवटच्या अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत जागा वाटप संपलेलं नव्हतं हे सत्य कोणत्याही अलायन्समध्ये किंवा आघाडीमध्ये जागा वाटप इतक्या विलंबांना झालं तर एक अस्वस्थता पसरते कार्यकर्त्यांना काम करायला वेळ मिळत नाही या उलट महायुतीमध्ये साधारण दोन महिन्यापूर्वी जागा वाटप संपलेलं होता बाकी त्यांच्या चर्चा वगैरे काही सुरू असतील विजय वडेट्टीवार यांची जी वेदना आहे ती संपूर्ण महाविकास आघाडीची वेदना आहे चुका झाल्यात आणि त्या स्वीकारल्या पाहिजेत अनेक ठिकाणी चुकीच पद्धतीनं स्वीट शेअरिंग झालं हे आता आम्हाला कळतंय तेव्हाही आम्ही सांगत होतो पण आता त्याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही एवढंच मी सांगेन सा। नक्कीच वाद सुरू होता वाद म्हणजे त्या पद्धतीचा वाद नव्हता काँग्रेसला जास्त जागा हव्या होत्या आणि काँग्रेसला सगळ्यात कमी जागा मिळाल्या म्हणजे जिंकून आल्या आम्ही वीस जागा जिंकलो पण आता त्याच्यामध्ये कशा करता वाद करायचा जागा वाटपाला विलंब झाला हाच मुद्दा आहे जागा वाटपाला विलंब झाला आणि त्या जागा वाटपामध्ये मिस्टर ओरिटेवार सुद्धा होतेच की विदर्भातल्या काही जागा ओरिटेवारांनी सोडल्या असत्या काँग्रेस राष्ट्रवादी किंवा शिवसेनेला तर फार बरं झालं असतं ज्या जागा त्या हरलेल्या आहेत ज्या जागा ते हरलेल्या आहेत आत्ता या क्षणी उदाहरणार्थ चंद्रपूरची एक जागा आहे मला मतदारसंघ आठवत किशोर जोरगेवार पक्ष आमदार होते ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शरद पवारांच्या लढायला तयार होते त्यांनी त्याचं पत्र दिलं ती जिंकणारी जागा होती जयंतराव जा पाटील किंवा जितेंद्र आव्हाड माननीय शरद पवार साहेब अनिल देशमुख हे वारंवार समजवत होते की कि किशोर जोरगेवार हे जिंकणारे उमेदवार आहेत ते आमच्याकडनं लढतायत ती जागा तुम्ही सोडा पण त्या जागेवर ती सतरा दिवस घोळ घातला हे मी आता सांगतो हो तुम्हाला आणि ती जागा शेवटी राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली नाही आणि किशोर जोरगेवार भाजपात गेले आणि जिंकून आले अशा अनेक जागा आहेत काही लोकांना वाटत होत की आता फक्त आम्हीच जिंकू आम्हाला जास्त जागा मिळायला पाहिजे देशातलं वातावरण बदललं आहे वगैरे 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 पण आमचं असं म्हणणं होतं आपण एकत्र काळजीपूर्वक लढलं पाहिजे समोर आव्हान मोठं आहे लोकसभा निवडणुकीतला विजय वेगळा आहे त्यानंतर लोकसभा निवडणुकीतल्या आपल्या विजयानंतर समोरचा जो सत्ताधारी पक्ष आहे तो सावध झालेला आहे त्याच्यामुळे आपल्याला जागा वाटपामध्ये आमचं तुमचं न करता एक आपण जागा लढू आणि याला सगळेच जबाबदार आहेत याला सगळेच जबाबदार आहेत प्रश्न की जागा महाराष्ट्रातल्या गोष्टी ज्या आता आता अगदी अगदीच सांगायचं तर कोल्हापूर उत्तरची जागा आम्ही फार आग्रहाने मागत होतो जो शिवसेनेनं सहा वेळा जिंकलेली जागा आहे ती जागा जर आमच्याकडे आली असती तर आम्ही नक्की जिंकलो अशा अनेक जागा आहेत काही ठिकाणी वाटत होत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस जिंकेल पुढे काँग्रेस जिंकेल पण त्या संदर्भात सकारात्मक चर्चा काही वेळाला होऊ शकली नाही प्रत्येकाला आपापल्या जागा हव्या होत्या आणि कोणाला तरी सर्वाधिक जागा लढून राज्याचं मुख्यमंत्रीपद हवं होतं किंवा अजून काय असेल आणि काँग्रेसच्या केंद्रीय समितीनं म्हणावं तसा हस्तक्षेप केला नाही जो करायला पाहिजे महाराष्ट्रासारखं राज्य महाविकास आघाडीच्या हातून जाणं ही या राज्यासाठी दुर्घटना आहे राऊशेलकर शरद पवार यांचीही नाराजी समोर येते आहे की महाविकास आघाडीतून समन्वय अभाव यामुळे सगळं होते आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरही निर्णय का झाले महाविकास आघाडीची बैठक झाली हे खरं आहे हे खरं आहे की जसं इंडिया आघाडीच्या बाबतीमध्ये तेजस्वी यादव असतील ममता बॅनर्जी असतील केजरीवाल असतील अखिलेश यादव असतील त्यांनी जी भूमिका मांडली आहे की लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीची बैठकच झाली नाही ती व्हायला हवी होती तसं महाराष्ट्रामध्ये विधानसभा विधानसभेच्या निकालानंतर तीन पक्षात अजिबात समन्वय राहिला नाही सत्य तो जर नाही राहिला तर भविष्यामध्ये त्याची किंमत सगळ्यांना मोजावी लागेल आता इंडिया अलायन्स ज्या पद्धतीने मार्गद्रमण करत आहे काँग्रेस वगैरे असं म्हणतात की, हे, हे, की इंडिया अलायन्स लोकसभा निवडणुकी हे खरं आहे की लोकसभा निवडणुकीसाठीच इंडिया अलायन्सची चर्चा किंवा स्थापना झाली कुठेही विधानसभेला त्याचा फारसा प्रभाव पडला नाही प्रत्येक जण आपापलं घोडं दमटवत राहिलं हे सत्य आहे त्याच्यामुळे आता इंडिया आघाडी असेल महाविकास आघाडी असेल किंवा इतर राज्यातला अलायन्स असेल त्या संदर्भात लोकांनी वेगळ्या भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे आणि त्याला जबाबदार कोण याची जबाबदारी कोणी घ्यायची आम्ही असं म्हणतो की काँग्रेस पक्ष देशातला मोठा पक्ष आहे त्यांचे शंभरावर खासदार आहेत काँग्रेस पक्षाने पुढे आकार घेतला पाहिजे सगळ्यांना एक एकत्र ठेवण्यासाठी आम्ही सगळे रिजनल पार्टीज आहोत प्रादेशिक पक्ष आहोत आमच्या आघाडीमध्ये राष्ट्रीय पक्ष हा काँग्रेस पक्ष आहे लोकसभेत आणि राज्यसभेत काँग्रेस पक्षाचे पक्षा, विरोधी पक्ष नेते आहेत शंभरावर खासदार त्यांची दोन्ही ठिकाणी आहेत साधारण जबाबदारी त्यांची आहे सगळ्यांना एकत्र ठेवण्याची आणि टिकवण्याची तुम्हाला असं वाटतं का की आता वेळ आलेली आहे इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडी विसर्जित करावी नाही नाही विसर्जित हा फार टोकाचा विषय झाला याच्यात काय दुरुस्त दुरुस्ती करता येईल का या संदर्भात विचार केला ज्या चुका होत्या किंवा झाल्यात त्या संदर्भात आपल्याला काही ज्याला आपण दुरुस्तीच म्हणतो किंवा काही वेगळा विचार करू शकतो सुधारणा करू शकतो का तर तो व्हायला तो पाहिजे संदर्भात महाराष्ट्रामध्ये बचंगे तो, बच्चेंगे तो और भी लढंगे ही भूमिका कायम शिवसेनेने घेतलेली आहे काँग्रेस पक्षाने पुढे आकार घेतला पाहिजे सगळ्यांना एक एकत्र ठेवण्यासाठी आम्ही सगळे रिजनल पार्टीज आहोत प्रादेशिक पक्ष आहोत आमच्या आघाडीमध्ये राष्ट्रीय पक्ष हा काँग्रेस पक्ष आहे लोकसभेत आणि राज्यसभेत काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्ष नेते आहेत शंभरावर खासदार त्यांची दोन्ही ठिकाणी आहेत साधारण जबाबदारी त्यांची आहे सगळ्यांना एकत्र ठेवण्याची आणि टिकवण्याची विसर्जित, विसर्जित हा फार टोकाचा विषय झाला याच्यात काय दुरुस्त दुरुस्ती करता येईल का या संदर्भात विचार केला ज्या चुका होत्या किंवा झाल्यात त्या संदर्भात आपल्याला काही ज्याला आपण दुरुस्तीच म्हणतो किंवा काही वेगळा विचार करू शकतो सुधारणा करू शकतो का तर तो व्हायला पाहिजे महाविकास आघाडी संदर्भात तो औरबी लढेंगे असं महाराष्ट्रामध्ये तो लढंगे का एसा अर्थ, एसा लो लो ही भूमिका कायम शिवसेनेनं घेतलेली आहे याचा अर्थ याचा अर्थ असा नाही की आम्ही राहिलेलो नाही आम्ही जमिनीवरच आहोत बचंगे वगैरे काही नाही लढणाऱ्यांचा आमचा पक्ष आहे आम्ही कधी झुकलो नाही वाकलो नाही तुटलो नाही आणि विकलो गेलो नाही आमच्या पक्षामधले कोणी सांगत नाही की दुसऱ्या गटात जाऊन सत्तेमध्ये सामील होऊया म्हणून आमचे वीस आमदार आहेत त्याच्यातलं एकाचंही म्हणणं नाही की समोर जो फुटलेला गट आहे त्यात सामील व्हायचं आणि सत्तेची उब घ्यायची हे आमच्यात कोणी सांगत नाही त्याच्यामुळे आम्ही लढत राहू उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली पण असं म्हटलं की गेल्या काही दिवसांमध्ये देवेंद्र फडणवीस यांची शिवसेना युपीटीच्या घेतलेल्या म्हणजे उद्धव ते, ते मुख्यमंत्री दे आहेत ना राज्याचे ने ते राज्याचे मुख्यमंत्री ते राज्याचे ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत ना देवेंद्र दे फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत विधानसभेच्या सदस्यांनी मुख्यमंत्र्यांना किंवा मंत्र्यांना भेटण्यात गैर काय आधीच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो नव्हतो का भेटणार नाही याची कारण तुम्हाला माहिती आहे ते, ते घटनाबाह्य मुख्यमंत्री होते आता त्यांनी शपथ घेतलेली आहे मुख्यमंत्रीपदाची की सगळ्यांना समान न्याय देईन निष्पक्षपणे कारभार करेन आपापल्या राज्याचे विधानसभेच्या क्षेत्राचे प्रश्न असतात आमचे सगळे आमदार मुख्यमंत्र्यांना भेटू शकतात त्यांच्यावर काय बंधनं नाही आहेत मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी आमच्या आमदारावरती किंवा खासदारावरती अजिबात बंधनं नाही आहेत भेटू शकतात आपल्या मतदारसंघातली कामं घेऊन जाण्यासाठी त्यांचं काय लक्ष देत आहे घटनाबाई मुख्यमंत्री होते ते त्यांना माहिती आहे कशा प्रकारे सत्तेवरती होते आणि आले याचा अर्थ मिस्टर शिंदे हे मुख्यमंत्री मानत नाहीत मुख्यमंत्र्यांच्या भेटीवरती कसल्या रंग बदलण्याचा कार्यक्रम तुम्ही सांगा राष्ट्रवादी काँग्रेस चला आता काय चलते इंडिया अलायसिटी नहीं।, नहीं है लेकिन मैं उमर अब्दुल्ला जी की जो बात है उनसे सहमत हूं हम एक साथ लड़े अच्छा रिजल्ट भी आया है उसके बाद हमारी जिम्मेदारी थी सबकी खास करके कांग्रेस पार्टी की जो एक बड़ी पार्टी है हमारा अलायंस में कि ये इंडिया अलायंस जिंदा रखे फिर एक बार सबको एक साथ बैठकर क्या करना है देश में कौन से मार्ग से जाना है उसका मार्गदर्शन करें चर्चा करें लेकिन अब तक आफ्टर लोकसभा इलेक्शन एक भी इस प्रकार की बैठक हुई नहीं है ये इंडिया अलायंस के लिए ठीक है तेजस्वी यादव जी की एक बात मैं सुन रहा था अखिलेश यादव जी केजरीवाल जी उमर अब्दुल्ला जी ममता बनर्जी सबका यह कहना कि इंडिया अलायंस का कोई वजूद रहा नहीं लोगों के मन में मन में इस प्रकार की भावना अगर आती है तो उसके लिए इस अलायंस की सबसे बड़ी पार्टी जो है वो जिम्मेदार है कम्युनिकेशन नहीं है डायलॉग नहीं है चर्चा नहीं है इसका मतलब है इंडिया अलायंस में सब कुछ ठीक है या नहीं उसके बारे में लोगों के मन में शंका है तो भी यही है अच्छा तो, तो बता दीजिए जाहिर कर दीजिए कि नहीं है तो हम अपने अपने मार्ग हम चुन लेंगे अगर कांग्रेस पार्टी की ये भूमिका है लोकसभा के लिए बनी थी अब उनका कोई वजूद नहीं है तो ऑफिशियली आप डिक्लर कर दीजिए और बाद में ये बता मैं आपको बताता हूँ फिर वापस आपस इंडिया एलायस नहीं बनेगा अगर एक बार ये टूट गया तो अगर ये भूमिका किसी पार्टी की है तो बड़ी पार्टी है तो आप सोच लीजिए इस प्रकार का बयान करने से पहले कि आगे क्या हो सकता है चलो थैंक यू सत्ता में है इक्कीस सौ की बात से नहीं जो, जो पंद्रह सौ है वो देने के लिए दिक्कत आ रही वो तो इलेक्शन जुमला था चुनाव जितना था पंद्रह पंद्रह सौ रुपया में महीनों के होट खरीद लिए अब बंद कर देंगे और वापस जब चुनाव आएगा तो आखिरी महीने में दे देंगे ठीक है चलिए थैंक यू शरद